बातम्या विस्तारानं पाहूयात आणि सुरुवातीला मुंबईतनं एक महत्त्वाची बातमी. ही बातमी आहे saif ali Khanवरील हल्ल्या प्रकरणाची. saif ali Khanवरील हल्ल्याला दोन दिवस उलटलेले आहेत, पण अद्याप आरोपी पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. आतापर्यंत पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या नव्या आरोपीची चौकशी सध्या सुरू आहे. हल्ल्यानंतर आरोपीनं वांद्रे रेल्वे स्थानकातून लोकल किंवा एक्सप्रेस पकडून मुंबईच्या आसपासच्या ठिकाणी गेल्याचा संशय मुंबई पोलिसांना आहे. पोलिसांची पस्तीस पथकं सर्व रेल्वे स्टेशनवरचं सीसीटीव्ही फुटेज तपासत आहेत. तर दोन दिवस उलटलेले आहेत, मात्र अद्यापही आरोपी हा पोलिसांच्या हाती लागलेला नाही. आतापर्यंत पोलिसांनी दोन संशयित आरोपींना अटक केलेली आहे आणि पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या नव्या आरोपीची सध्या चौकशी सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता पस्तीस पथकं ही तैनात करण्यात आलेली असून विविध मुंबईच्या भागामध्ये ते तपास करत आहेत. ही दोन महत्त्वाची दृश्य आहेत. सीसीटीव्हीत आरोपी हा कैद झालेला होता. दरम्यान दुसरीकडे एक संशयित सापडलेला आहे आणि त्याचे सुद्धा दृश्य समोर आलेले आहेत. सीसीटीव्ही कॅमेरामध्ये तो कैद झालाय आणि त्या अनुषंगाने सध्या तपास सुरू आहे. या संपूर्ण हल्ल्यानंतर आरोपीनं वांद्रे रेल्वे स्थानकातून लोकल किंवा एक्सप्रेस पकडून मुंबईच्या आसपासच्या ठिकाणी गेल्याचा संशय मुंबई पोलिसांना आहे आणि त्या अनुषंगाने सध्या तपास सुरू आहे. एकूण पस्तीस पथकं सर्व रेल्वे स्टेशनवरचं सीसीटीव्ही फुटेज हे तपासत आहेत. भाग्यश्री प्रधान आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. भाग्यश्री, आणखी एका संशयित आरोपीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. चौकशी नेमकी सध्या कशी सुरू आहे, त्याचं नवीन फुटेज सुद्धा हाती लागल्याचं समजतंय.
ऋतुजा, आत्ता मी बांद्रा पोलीस स्टेशनला आहे. आतमध्ये चौकशी जी आहे ती सुरू आहे. काल एका संशयित आरोपीला अटक केलेलं पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं त्याला. आणि आपण बघितलं की संध्याकाळी पोलिसांनी असं देखील सांगितलं की हा तो नाहीच आहे, आरोपी दुसराच आहे आणि हा जो आरोपी आहे जो संशयित पकडलेला होता तो चप्पल चोर आहे. मात्र त्यानंतरही पोलीस विविध पद्धतीने तपास करताना पाहायला मिळाले होते. ज्या लोकांवर आधीच गुन्हेगारी आणि चोरीचे रेकॉर्ड आहेत त्या सगळ्या लोकांना पोलिसांनी उचलून पोलीस ठाण्यात आणलेलं होतं चौकशीसाठी. त्यामध्ये जवळपास वीस ते बावीस जणांना पोलिसांनी चौकशीसाठी आणलेलं होतं. या व्यतिरिक्त Saif Ali Khanच्या घरी कार्पेंटरिंगचं काम चालू होतं. या कार्पेंटरच्या कर्मचाऱ्यांना देखील उचलून पोलिसांनी इथे आणलेलं पाहायला मिळालं होतं. या सगळ्या ज्या आहेत त्या चौकशा सुरू आहेत. काल बघितलं तर ज्या जेहच्या केअरटेकर आहेत त्यांचा जबाब नोंदवून झालेला आहे. करीनाचा देखील जबाब स्वतः नोंदवून झालेला आहे. या सगळ्यानंतर आता देखील काही वेगवेगळे फुटेज जे आहेत, C C T V footage, ते देखील गोळा करण्याचं काम सुरू आहे. अद्यापही जो मेन ठोस आरोपी आहे तो ताब्यात आलेला नाही आहे, तो कुठेही सापडत नाही आहे. पोलीस ज्यावेळेला घटना घडली त्याच्यानंतर ह्यांनी थेट बांद्रा पो स्टेशन गाठलं. बांद्रा स्टेशनवरनं पहिली ट्रेन पकडली आणि विरार, नालासोपारा, वसई या भागातल्या बाजूने तो रवाना झालेला पाहायला मिळतोय. यासाठी पोलिसांनी आणखीन पथकं देखील तैनात केली आहेत. कालपर्यंत वीस पथकं तैनात करण्यात आली होती, आज पस्तीस पथकं तैनात करण्यात आली आहेत. या व्यतिरिक्त पोलिसांनी गुजरात पोलिसांना देखील त्याचा फोटो पाठवलेला आहे, सी सी टी व्ही पाठवलेले आहेत. तसंच जर बघितलं आपण तर संपूर्ण महाराष्ट्रात देखील त्याचे वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला फोटो पाठवण्यात आलेले आहेत. त्यामुळे सग महारा पूर्ण महाराष्ट्र पोलिसांना अलर्ट करण्यात आलेला आहे या आरोपा आरोपीबद्दल की हा जर कुठे भेटला तर त्वरित ताबडतोब बांद्रा पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, अशा पद्धतीच्या ज्या सूचना आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत वायरलेसवरनं. आणि विशेष म्हणजे हे सगळं करत असताना या आरोपीकडे कुठल्याही प्रकारे टेक्निकल गोष्टी नाही आहेत, म्हणजे फोन असेल किंवा इतर गोष्टी असेल त्या दिसत नाहीये. त्यामुळे पोलिसांना तो शोधणं अधिक खरं तर कठीण जात आहे. यामध्ये आणखीन एक जो विषय आहे तो समोर आला होता की हा दादर पोलीस स्टेशन दादर ठिक दादरला गेला होता. दादरच्या एका दुकानातनं त्यांनी हेडफोन सुद्धा विकत घेतल्याची माहिती जी आहे ती मिळतीये. मात्र या सगळ्याला कुठेच अधिकृत कुठलीच माहिती पोलिसांकडनं येत नाहीये. या सगळ्या ज्या आहेत त्या गोष्टी ज्या आहेत त्या चर्चा रंगलेल्या पाहायला मिळत आहेत सगळ्याच गोष्टींच्या. खरं तर आता दोन दिवस या सगळ्या गोष्टींना उलटून गेले तरीही एवढे पथकं पोलिसांची कामं करतायत, रवाना झालेली पाहायला मिळत आहेत, तरीही कुठल्याही पद्धतीत पोलिसांच्या हाती ठोस काही माहिती हातात मिळत नाहीये. याच गोष्टीचं सगळ्यांना आश्चर्य वाटतंय, कारण मुंबई पोलीस हे सगळ्यात बेस्ट पोलीस मानले जातात. खरं तर चोवीस तासाच्या आत त्याला इथे आणणं अपेक्षित होतं, मात्र अद्यापही दोन दिवस झाले तरी त्याचा कुठेच पत्ता लागत नाहीये. आरोपींना विविध वेगवेगळ्या ठिकाणून संशयित आरोपींना फक्त आणलं जात आहे, त्यांची चौकशी केली जाते. आत्ताही जो संशयित आरोपी त्यांनी काल आणला होता, संध्याकाळी त्यांनी सांगितलं की हा आरोपी तो नाहीच आहे, मात्र अजूनही त्याला कुठेही सोडलेलं नाहीये, त्याला देखील पोलीस ठाण्यात बसवून ठेवलेलं आहे. त्याची देखील आता जवळपास चोवीस तास होत आले, त्याची चौकशी सुरू आहे. नेमकं पोलीस काय लपवण्याचा यामध्ये प्रयत्न करतायत हे बघणं देखील खूप महत्त्वाचं आहे. अत्यंत गुप्तता जी आहे ती पोलिसांनी पाळलेली पाहायला मिळते. त्यामुळे ह्या हा जो तपास आहे आणि जो ठोस आरोपी आहे तो केव्हा हाती लागेल असा प्रश्न सध्या पडलेला पाहायला मिळतोय. ऋतुजा.
निश्चित, आणि त्याचमुळे या तपासातनं, या चौकशीमधनं ठोस काही पुरावे हाती लागतात का हे आपल्याला पाहायचं. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.